आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थ संच मान्यता प्रणाली एकत्रीकरणामुळे वेतनात अडथळा येणार नाही, शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांची स्पष्टता. 16 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक यांनी स्पष्ट केले आहे की शालार्थ प्रणाली व संच मान्यता प्रणालीच्या एकत्रीकरणामुळे इंटिग्रेशन प्रक्रिया शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात कोणताही अडथळा येणार नाही. ही प्रक्रिया पूर्णपणे नियमित प्रशासकीय स्वरूपाची असून दिवाळीपूर्वीच्या वेतन वितरणावर ह्याचा परिणाम होणार नाही, असे शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी सांगितले आहे. ही माहिती डॉक्टर पालकर यांनी भारतीय जनता पक्षाचे निमंत्रित सदस्य तथा प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री अनिल बोरनारे यांच्या पत्रास प्रत्युत्तर देताना दिली. बोरनारे यांनी शालार्थ प्रणालीतील नवीन पे बिल प्रक्रियेच्या अंमलबजावणीमुळे दिवाळीपूर्वीच्या वेतनात अडथळा येऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली होती. शिक्षण संचालकांनी आपल्या पत्रात स्पष्ट केले की राज्यातील अनुदानित शाळांसाठी शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेतील मान्य पदे व प्रत्यक्ष कार्यरत पदे यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी एकत्रीकरण प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेअंतर्गत जर शाळेच्या देयकात पे बिलामध्ये संच मान्यतेतील मान्य पदे व प्रत्यक्ष कार्यरत पदे जुळत असतील तर संबंधित देयके थेट वेतन पथकाकडून मान्य करून कोषागाराकडे पाठवले जाते. परंतु जर पदामध्ये विसंगती आढळली तर संबंधित प्रकरण शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या लॉगिनवर दिसते, जिथे त्यांना अशा देयकास मान्यता देण्याचे अधिकार प्रदान केलेले आहेत. संचालकांनी पुढे म्हटले आहे की या प्रणालीचा प्रभावी वापर सुरू असून सर्व शिक्षणाधिकारी तसेच वेतन पथक अधीक्षकांना सखोल प्रशिक्षण देण्यात आले आहे. प्राप्त तक्रारीवर तात्काळ मार्गदर्शन व आवश्यक बदल केले जात आहे. ते म्हणाले की संच मान्यता आणि शालार्थ प्रणालीचे एकत्रीकरण हे प्रशासकीय कामकाजातील पारदर्शकता आणि सुसूत्रता वाढविण्यासाठीचे महत्त्वाचे पाऊल आहे. त्यामुळे नियमित वेतन अदा करण्यात कोणतीही अडचण येऊ नये ह्याची सर्वतोपरी दक्षता घेतली जात आहे. या पत्राची प्रत शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांना माहितीस्तव पाठवण्यात आली आहे. निष्कर्ष, राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ही स्पष्टता आहे. शालार्थ व संच मान्यता प्रणालीचे एकत्रीकरणामुळे दिवाळी पूर्वीच्या वेतनात कोणताही परिणाम होणार नसल्याचे शासनाच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडून खात्रीपूर्वक सांगण्यात आले आहे. परिपत्रक पाहूया. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे से 15 अक्टूबर 2025 का ये परिपत्रक है. ये परिपत्रक सब राज्य के लिए है. शालार्थ प्रणाली और संच मान्यता प्रणाली इसका एकत्रीकरण हो गया है, लेकिन आने वाले पेमेंट पे कोई इसका प्रॉब्लम नहीं आ सकता, ऐसा शालेय शिक्षण विभाग संचालक ने महेश पालकर साहब ने इस पे सफाई पेश की है. ये परिपत्रक चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में आप लिंक है, वहाँ से आप डाउनलोड कर सकते हैं. अभी भी आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करो.